या अल्प आयुष्यामध्ये झोपीमध्ये अर्ध आयुष्य जात आहे. शतगणित ते शंभर वर्षाची गणना देवाने दिलेली आहे, परंतु अर्ध झोपीमध्ये जातं. बालपण गेले नेनता, पुढचं आयुष्य आहे का? तारुण्यपणे विषय व्यथा, वृद्धपणे प्रवर्तली चिंता, मरे मागुता जन्म धरी. बालपणामध्ये महाराज त्या ठिकाणी नकळत आयुष्य निघून गेलं. नेमते अवस्थेमध्ये तारुणपणामध्ये महाराज विषयाने माणसाला ग्रासलं. महाराज शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध अशा पद्धतीने पंचविषयाने जीव ग्रासला. आणि वृद्धपणे प्रवर्तली चिंता, मरे मागुता जन्म. वृद्ध अवस्थेमध्ये महाराज त्या ठिकाणी त्याला दिंडीला जावंसं वाटतं, त्याला भजनाला जावंसं वाटतं, कीर्तनाला जावंसं वाटतं, परंतु इंद्रिय थकल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी ते आला बागुला जा, कोणीही महाराज त्या ठिकाणी त्याला घेऊन जाऊ शकत नाही. इंद्रिय थकल्याच्या नंतर कोण पुढे घेऊन जाणार आहे? म्हणून तुम्ही आम्ही क्षणाक्षणाला चिंता करायची आहे. माणसाचं असं आहे, जसं माणसं ब्रह्मचारी गृहस्थी आश्रमाच्या पुढे जातात महाराष्ट्र ठिकाणी. आता शास्त्राने सांगितलं आहे की संन्यास तो त्याग संकल्पाचा, परंतु जस जसं माणसाचं वय होतं महाराज संसाराकडे जास्त आकर्षित होतो महाराज त्या ठिकाणी त्याला हे करू का ते करू, ते करू का हे करू, हे लक्षात येत नाही महाराज. म्हणून असं करता करता मेल्याच्या नंतर मला सांगा, अंतकालेचे माणूस भगवान परमात्मा सांगतात की जीवनभर तुम्ही जर एकदा तरी देवाचं माझं नाम जर घेतलं तर शेवटच्या क्षणाला नामचिंतन येईल. अख्खं आयुष्य महाराज त्या ठिकाणी हे करण्यामध्ये ते करण्यामध्ये, याची टोपी त्याला त्याची टोपी याला, हे करण्यामध्ये जर घालवलं तर शेवटच्या श्वासाला नाव कोणाचं येईल? देवाचं येईल का? कोणाचं कोणाच्या मुखामध्ये बायकोचं येईल? आवडती बायको, आवडता मुलगा, आवडता पती, त्यांचं येऊ शकतं महाराज, परंतु देवाचं येऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून देवाचं नामचिंतन येण्यासाठी तुम्हाला आम्हाला काय करा, सततम कीर्तयंतो माम, शास्त्र सांगतंय. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, हा जागृती स्वप्न पांडुरंग, जागृती स्वप्न पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी.
सततम कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिल प्रबंध माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. ज्ञानोबाराय सांगतात की या ठिकाणी जो हिताच्या ठिकाणी जागा आहे, तुम्ही आम्ही डोळे असून आंधळे आहोत ते लक्षात ठेवा. डोळ्याने तुम्हाला मला सगळं दृश्य दिसतंय, परंतु हिताच्या ठिकाणी तुम्ही आम्ही जागे नाही ते लक्षात ठेवा. हित म्हणजे संसारिक हित नाही, हित म्हणजे पारमार्थिक हित. आठवण ठेवायची आहे की एक ना एक दिवस मरायचं आहे. नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे, नीट व्यवहार केला पाहिजे दुसऱ्यासोबत. हा नाही जरी एखाद्याला जेवण देता आलं, तुकोबाराय सांगतात तुक्का म्हणे फार थोडा तरी परोपकार, जेवण जरी नाही देता निदान गोडभर पाणी तरी त्याला द्या. आलं लक्षात? ऐकत असेल तर सत्कर्म केलं, दान धर्म जर केला तर काही हरकत नाही. म्हणून या शरीराच्या संबंधाने तुम्हाला मला एकदा मरायचं आहे. शरीराचे चोचले पुरवण्यासाठी आपलं आयुष्य नाही. संसार तर कोणत्याही देहामध्ये होऊ शकतो. मला सांगा, संसार कुत्र्याच्या जन्मामध्ये सुद्धा संसार आहेत. कुत्र्याला पिल्ले होत नाहीत का? मांजराला पिल्ले होत नाहीत का? डुकराला सुद्धा पिल्ले होतात महाराष्ट्र ठिकाणी. त्यांच्याही आयुष्यामध्ये संसार आहेत, परंतु अरे या तुम्हाला मला या देहामध्ये संसार करत असताना केवळ त्या देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया, किंवा तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. कीर्ती पाठीमागे ठेवायची असेल तर तुम्हाला मला या संसारामध्ये राहत असताना त्या देवाला आठवलं पाहिजे. म्हणून हे शरीर कसं आहे ऐका, तुम्ही आम्ही किती जरी सजवलं, नटवलं तरी थटवलं, महाराष्ट्र ठिकाणी एक एक अवयव महाराष्ट्र ठिकाणी आपल्याला धोका दिल्याशिवाय राहणार नाही. दंत कहे जीभ को हम बत्तीस तो केली माय. महाराष्ट्र ठिकाणी कोणी त्या ठिकाणी घमंडी म्हणी वागायचं नाही. रक्तमास.